सर्वांना सप्रेम जय भीम. बांधवांनो, आपल्या अस्मितेचा लढा जय भीम पॅंथर एक संघर्ष हा चित्रपट आयनॉक्स प्रोझोन या ठिकाणी लागलेला असून बऱ्याच चित्रपटगृहामध्ये याचे प्र हा प्रदर्शित झालेला आहे आज. परंतु काही लोकांना माहीत नसल्यामुळे व या चित्रपटाच्या ॲडव्हर्टायझिंगमध्ये कुठेतरी आपण कमी पडतोय सोशल मीडियावर वगैरे वगैरे, त्याच्यामुळे येणाऱ्याची संख्या या ठिकाणी कमी आहे. मी सर्व बांधवांना विनंती करतो की आपण जास्तीत जास्त संख्येने आयनॉक्स असेल, रिलायन्स मॉल असेल, ज्या ज्या ठिकाणी या चित्रपट ज्या ज्या चित्रपटगृहामध्ये हा पिक्चर लागलेला आहे, आपण जास्तीत जास्त संख्येने यासाठी ह्या बघण्यासाठी यावे. खरं तर दलित पॅन्थरच्या काळामध्ये जो संघर्ष त्या काळच्या मायमावलांनी, नेत्यांनी, समाज बांधवांनी केलेला आहे, त्या संघर्षाला वाचा फोडण्याचं काम या जय भीम पॅंथर एक संघर्ष या चित्रपटाने केलेलं आहे. खरं तर आमचे मार्गदर्शक पूज्य भदंत शीलबोधी थेरो हे या चित्रपटाचे निर्माते आहेत. कुठंतरी आंबेडकरी चळवळीला गतमा गतिमान करण्याचं काम या चित्रपटाद्वारे होत आहे. मी सर्व बांधवांना विनंती करतो की आपण या चित्रपटाला मोठ्या संख्येने यावं व हा चित्रपट बघावा व या निर्मात्यांना हे जे ज्या ज्या कलाकारांनी, हे नामवंत कलाकार आपल्या समाजाचे आहेत, यांनी यामध्ये कार्य केलेलं आहे, आपण सर्वांनी यांचे हात बळकट करावे अशी मी सर्वांना विनंती करतो. आज आयनॉक्स चित्रपटगृह प्रोझोन मॉल येथे माननीय मॅनेजर साहेबांना आम्ही विनंती केली की या चित्रपटाचं पोस्टर आपण दर्शनी भागात लावे, जेणेकरून ज्या माता भगिनी या ठिकाणी येत आहेत, जे समाज बांधव आहेत, तर ज्यांना या चित्रपटाचं पोस्टर पाहिल्यानंतर या चित्रपट बघण्याची उत्सुकता निर्माण.